नवरात्रीचे उपवास जवळ आलेले आहेत आणि नवरात्रीच्या उपवासात खिचडी आपण बनवतोच, तर ही साबुदाणा खिचडी चवी इतकीच दिसायलाही मोकळी असेल तर खायला अधिक मजा येते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगणार आहेत ज्यामुळे खिचडी मोकळी होईल आणि दिसायलाही सुंदर दिसेल. चला तर लगेच जाणून घेऊया खिचडी बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स. साबुदाणा भिजत घालण्या अगोदर 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्या, त्यामुळे त्यावरचा पांढरा थर म्हणजे स्टार्च निघून जाईल. साबुदाणा भिजत घालताना पाण्यासोबत 2 चमचे दूध घालावे. साबुदाणा खूप छान भिजला जातो आणि खिचडी खूप छान स्वादिष्ट बनते. साबुदाण्याची खिचडी चिकट होऊ नये म्हणून साबुदाणा भिजवताना जास्तीचे पाणी घालू नये. साबुदाणा बुडेल व त्यावर किंचितसे पाणी राहील एवढेच पाणी घालून साबुदाणा भिजून घ्यावा. साबुदाणा खिचडी बनवताना त्यात शेंगदाण्याचा कूट किती प्रमाणात घालावा हे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. कूट कमी पडला तर खिचडी चिकट बनते आणि रंगसुद्धा नीट येत नाही. कूट जास्त झाला तर साबुदाण्याची काहीच चव लागत नाही आणि खायला एकदम सुकी लागते. 1 कप साबुदाणा असेल तर अर्धा कप शेंगदाणे घेऊन खरपूस भाजून थोडे जाडसरच दळून घ्यावा. भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घाला. शेंगदाणा कूट टाकल्यास जास्त ओलावा शोषण्यास मदत होईल. 1 टीस्पून साखर आणि 3/4 टीस्पून मीठ घाला. सर्व काही चांगले एकत्र करून चांगले मिसळा आणि बाजूला ठेवून द्या. आता मोठ्या कढईमध्ये 2 चमचे तूप किंवा तेल गरम करा. 1 टीस्पून जिरे, 2 मिरच्या आणि 1 बटाटा बारीक फोडी करून घाला. बटाटा उकडून घेतला तरीही चालेल. बटाटा किंचित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळा. नंतर साबुदाणा मिश्रण त्यामध्ये टाका. खिचडी छान हलवून घ्यायची आहे आणि त्यावर फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि झाकण काढल्यानंतर परत एकदा कलत्याच्या साहाय्याने छान हलवून घ्यायची. हवं असेल तर थोडं किंचितसं वरतून तेल टाकायचं आणि मस्त गरमागरम मोकळी आणि चविष्ट खिचडी तयार आहे. आणि अगदी थोडंसं वरतून दूध शिंपडलं तरी सुद्धा ही खिचडी खूप रुचकर लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.